मोटरसायकल चोरी करणारा मोटरसायकलसह पंचवटी गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक मोटरसायकल चोरीचा शोध घेत असताना वज्रेश्वरी पाटाजवळ हिरावाडीकडे जाणाऱ्या रोडने एक जण मोटरसायकल पायी जात असताना दिसला आणि त्याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने त्याचे नाव महेंद्र नंदकुमार कोळपकर असे सांगितले. त्याच्या ताब्यातील मोटरसायकल नंबरची माहिती घेतली असता सदरची मोटरसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न होताच पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने पंचवटी सरकारवाडा भद्रकाली परिसरातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, अंकुश काळे, पोलीस अंमलदार परदेशी बाहीकर, पोलीस शिपाई वायकांडे, चितळकर, पवार, महिला पोलीस शिपाई शिंदे आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार कैलास शिंदे करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.